विचारवादळचा अंदाज 100% खरा. ठाणे झेडपीच्या 53 जागांचं काय आहे आरक्षण? शहापूर तालुक्यात 15 जागा अनुसूचित जमातीकरिता राखीव. पक्षांतरित टोळभैरव आपटले तोंडावर. न्यायालयात गेलेल्या भिवंडीकरांची याचिका वाऱ्यावर. गणपतीच्या वर्गण्या आणि नवरात्रीच्या देणग्या व्यर्थ. किन्हवली निर्वाचन गटगणात महिला राज. बरोरांच्या बॅटलफील्डवरील इच्छुकांचा हिरमोड. नमस्कार, मी प्रकाश फर्डे. विचारवादळमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. वैचारिक अधिष्ठान असलेल्या आमच्या विचारवादळ चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. गेल्या कित्येक दिवसांपासून उत्कंठा शिगेला लागलेल्या आरक्षणाची सोडत अखेर आज पार पाडल्याने काहींचा अपेक्षाभंग झाला आहे तर काहींना परमानंद झाला आहे. ठाणे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेकरिता यापूर्वीच राखीव झाल्याने यावर डोळा ठेवून असणारे डोमकावळे जसे हताश झाले आहेत, तशीच परिस्थिती शहापूर पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीच्या वेळी दिसून आली आहे. आमच्या विचारवादळने एक महिन्यापूर्वी म्हणजे 12 सप्टेंबरला कसं असेल जिल्हा परिषदेचं आरक्षण या वृत्तात ठाणे झेडपीच्या आणि शहापूर पंचायत समितीच्या आरक्षण संदर्भात वर्तवलेले अंदाज आज तंतोतंत खरे ठरले आहेत. त्यावेळी आम्ही गटगणनिहाय जाहीर केलेलं आरक्षण 100% खरेच असेल असा दावा केला नसला तरी आज मात्र तेव्हा वर्तवलेले अंदाज 100% खरे ठरले आहेत. आजच्या वृत्तात ठाणे झेडपीच्या 53 निर्वाचन विभागांचे आणि शहापूर पंचायत समितीच्या 30 निर्वाचन गणांचं काय आरक्षण आहे याची माहिती पाहणार आहोत. ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन भवन ठाणे येथे 53 झेडपी गटांचं आरक्षण काढण्यात आलं असून आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणानुसार 13 जागा अनुसूचित जमातीकरिता राखीव आहेत. यापैकी अघई, शिरोळ, बिरवाडी, वैशाखरे, माळ, गणेशपुरी, कोठारे या जागा सोडतीद्वारे अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव करण्यात आल्या आहेत. तर वाशाळा बुद्रुक, कांबे, मोहंडूळ, कसारा बुद्रुक, सावरोली सो, शिरवली या जागा अनुसूचित जमातीकरिता आरक्षित करण्यात आल्या आहेत.
ठाणे जिल्ह्यात अनुसूचित जमातीकरिता शहापूर तालुक्यातील वासिंद, कल्याण तालुक्यातील म्हारळ आणि अंबरनाथ तालुक्यातील वांगणी या 3 जागा आरक्षित असून त्यापैकी म्हारळ आणि वांगणी या 2 जागा महिलांकरिता राखीव आहेत. 27% प्रमाणे ठाणे जिल्ह्यात 14 जागा ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असून यामध्ये पडघा, पूर्णा, काटई, बोरिवलीतर्फे राहुल, आसनगाव, नेवाळी, डोंगरनावे या 7 जागा महिलांकरिता, तर चरगाव, दाभाड, शेलार, कवाड, नडगाव, अस्नोली, कुडवली या जागा ओबीसी प्रवर्गाकरिता राखीव आहेत. सर्वसाधारण प्रवर्गाकरिता खारबाव, महापोली, वाडी, धसई, अंबाडी, देवगाव, चेरपोली, खातिवली, गोठेघर, रायते, खडवली, किन्हवली, घोटसई, कांबा, लोणार, सरळगाव, अंजूर, कोन, काल्हेर, रांजनोळी, राहनाळ, खोनी आणि कारिवली या 23 जागा असून यामधील अंबाडी, देवगाव, रायते, खडवली, किन्हवली, सरळगाव, कोन, काल्हेर, राहनाळ, खोनी आणि कारिवली या जागा महिलांकरिता आरक्षित असतील. शहापूर तालुका पंचायत समितीच्या 30 जागांच्या आरक्षणाची सोडत शेतकी भवन पंचायत समिती शहापूर येथे उपजिल्हाधिकारी राहुल मुंडके आणि तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी अत्यंत सुटसुटीत आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडल्याने उपस्थितांमध्ये शंका राहिल्या नाहीत. मात्र बहुतांशी पदाधिकाऱ्यांना जिल्हा परिषद सदस्य होण्यामध्ये स्वारस्य असल्याने अनेकांची गैरहजेरी प्रकर्षाने जाणवत होती. शहापूर तालुक्यात पंचायत समितीच्या 30 जागा असून तालुका अनुसूचित क्षेत्र असल्याने 50% म्हणजे 15 जागा अनुसूचित जमातीकरिता राखीव आहेत. यामध्ये शिरोळ, कसारा बुद्रुक, वाशाळा बुद्रुक, डोळखांब, बिरवाडी, टेंभा, अघई आणि सावरोली सोम या 8 जागा अनुसूचित जमातीच्या महिलांकरिता सोडतीद्वारे राखीव ठेवण्यात आल्या असून खर्डी, मोखावणे, कोठारे, चोंढा बुद्रुक, चेरपोली, सावरोली बुद्रुक आणि नडगाव या 7 जागा अनुसूचित जमातीकरिता आरक्षित असणार आहेत. अनुसूचित जमातीकरिता वासिंद पूर्व आणि वासिंद पश्चिम या 2 जागा आरक्षित असून सोडतीद्वारे वासिंद पूर्वची जागा महिलांसाठी आरक्षित निघाली आहे. अनुसूचित कायद्यामुळे शहापूर तालुक्यात ओबीसी प्रवर्गाला फक्त 3 जागा म्हणजे 10%च आरक्षण मिळाले असून आसनगाव, अस्नोली आणि वेळोली बुद्रुक हे 3 गण ओबीसींकरिता आरक्षित आहेत. तथापि यापैकी अस्नोली आणि वेळोली बुद्रुक हे 2 गण ओबीसी महिलांकरिता आरक्षित ठेवण्यात आले आहेत.
सर्वसाधारण प्रवर्गाकरिता सरलांबे, खातिवली, शेरे, कळंबे, गोठेघर, सापगाव, अल्याणी, शेणवे, किन्हवली आणि चिखलगाव या 10 जागा अनारक्षित असून यापैकी शेरे, गोठेघर, अस्नोली आणि किन्हवली या 4 जागा सर्वसाधारण महिलांकरिता आरक्षित आहेत. विशेष म्हणजे शिरोळ, कसारा बुद्रुक, वाशाळा बुद्रुक, कोठारे, बिरवाडी आणि अघई या 6 जिल्हा परिषद गटातील आणि त्यांच्या 12 गणांतील सर्वच्या सर्व जागा अनुसूचित जमातीकरिता आरक्षित असून बिरवाडी जिल्हा परिषद गटाची आणि त्या अंतर्गत असणाऱ्या दोन्ही पंचायत समितीच्या दोन्ही जागा म्हणजेच बिरवाडीच्या तीनही जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहेत. त्यामुळे बरोडांच्या बॅटल फील्डवरील इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. वाशिम जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती जशा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, तद्वत खातिवली, गोठेघर या दोन गटातील सर्व जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी अनारक्षित आहेत. किन्हवली गटातही महिला राज आलं असून तीनही जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. भिवंडी तालुक्यातील गटगण रचनेची प्रक्रिया न्यायप्रविष्ट असतानाही आणि मुंबई उच्च न्यायालयाने कोणताही निर्णय दिलेला नसतानाही आरक्षणाची सोडत निघाल्याने एकूणच हा प्रकार सत्तेचा वरवंटा फिरवल्यासारखा आहे. कायदेशीर तरतुदी असताना देखील न्याय्य मागणीसाठी उच्च न्यायालयात जाऊनही न्याय मिळत नसेल तर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होत आहे असे म्हणणे धाडसाचे ठरेल. आजच्या या आरक्षणासाठी अनेकांनी पाण्यात देव ठेवले होते, गणपतीला वर्गण्या आणि नवरात्रीला देणग्या दिल्या होत्या. त्यांच्यापैकी काहींचा भ्रमनिरास झाला असून निवडणूक नजरेसमोर ठेवून पक्षांतर केलेल्यांची पुरती फटफजिती झाली आहे. काही तर नेत्यांमध्ये नसलेल्या गुणांचा शेंदूर थापून तिकिटासाठी भलाभल करत होते, ते देखील आज तोंडावर पडले आहे. आजच्या या आरक्षणासंदर्भात हरकती असल्यास दिनांक 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर या कालावधीत जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे हरकती नोंदवू शकता.